स्वामीनी आणि दुर्गाभवानीचं मंदिर आहे जवळजवळ बाराव्या शतकात बांधकाम झालेलं मंदिर आहे आणि याच्या अनुषंगानं दोन टप्प्यामध्ये आम्ही काम घेतलेलं आहे पहिल्या टप्प्यामध्ये ते मेन मध्ये आणि त्याच्या आसपासचा जो परिसर आहे तर त्याच्यासाठी हा जो पूर्ण परिसर येतो तो आर्कोलॉजी डिपार्टमेंटच्या ताब्यामध्ये आहे आणि आर्कोलॉजी डिपार्टमेंटच्या मंजुरी नंतर तांत्रिक मान्यता घेतलेली आहे ती प्राशस्त मान्यता होऊन वर्कआउट अर्पण झालेलं आहे तर मुख्यत्वे जवळजवळ अठ्ठावन फुटीचे काम आहे आणि याच्यामध्ये मंदिर असेल आणि मंदिराच्या महाद्वारापासून ते पूर्ण मंदिर आणि मंदिराच्या आसपासचा पूर्ण परिसर आहे त्याच्यामध्ये जतन संवर्धन करणे आणि जे म्हणजे जे कालबाह्य रे तेव्हा का जे विभागाच्या न घेता घेतावर परिषदेला आमच्यावर पण झालेले ते काढून टाकणे आणि त्याचं जे जतन व संवर्धन करणे ही असे कामाचं साधारणतः स्वरूप आहे त्या साधारणतः त्याचे सहा टप्पे केलेले आहेत त्यापैकी दोन जे, जे एजन्सी आहेत एक सवाणी कन्स्ट्रक्शन मुंबई आणि साई प्रेम कन्स्ट्रक्शन लातूर दोन एजन्सीना हे सहा काम मिळाले आहे साधारणतः पहिला जो भाग आहे त्याच्यामध्ये साधारणतः दुव्यारी मार्ग सभा मंडप भावनी शंकर मंदिर यांची जतनो दुरुस्ती त्याच्यामध्ये प्रामुख्याने जतन दुरुस्तीमध्ये असं असतं की जे दगड आहे त्याला मूळ स्वतः सँड करून त्याला मूळ स्वरूपात आणणे नंतर जे काही त्यांचं फिलिंग मटेरियल असतं ते झालं असल्यास ते बदलणे किंवा वॉटर सगळ्यात महत्वाचा अडचण येतो की याच्यामध्ये वॉटर प्रोफिंगची कामं करणे त्याच्यामध्ये आपला जो यज्ञ मंडप आहे यज्ञ मंडप असेल आणि सभा मंडप आणि भावनशंकर मंदिर जतन गुरुस्ती हा पहिला टप्पा आहे दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपली जी वृश मंदिर आहे त्याच्यामध्ये नातंगी मंदिर आहे दोमुख तीर्थ मंदिर सिद्धिविनायक मंदिर आ, मारतन ऋषी मंदिर कोळगौरव मंदिर खंडोवा मंदिर यमाई मंदिर लक्ष्मी ऋषी मंदिर या सर्व मंदिरामध्ये जतन व संवर्धन त्यात प्रामुख्याने त्याच्यात मोठे संरक्षणात्मक बदल नाहीयेत वृद्ध मंदिरामध्ये जे काही त्यांना आवश्यक असणारे दुरुस्ते आहेत आणि जतन व संवर्धन त्यामध्ये दगडाचं प्रामुख्याने सँड ब्लास्टिंग केल्यानंतर जसं आपण पंढरपूरच्या मंदिरामध्ये बघित असेल तो दगड नव्यानं झाल्यासारखा दिसतो त्याचबरोबर केमिकल ट्रीटमेंट केली जाते त्यामुळे त्याचं झीज थांबते हे दुसऱ्या टप्प्यामध्ये काम आहे त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये जे असं हे आता सध्या जे काम सुरू करते प्रामुख्यानं हे टप्पा दोन जो आहे जिथे दहा दहा ते बारा मंदिर आहे जतन व संवर्धन आहे हा काम इमिजिएटली सुरू होतोय त्यानंतर भारतीय मध्ये जे आहे ती असंयुक्त बांधकामे काढून टाकणे ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आपलं जे स्टेडियम आहे त्यानंतर त्या मागच्या बाजूला असलं जे पोलिसांची जी क्वार्टर्स आहे आपल्या पोलीस स्टेशन आहे ते काढून टाकणे आणि आजूबाजूला आपल्याला असलेलं आमचं जे जुनं प्रसिद्धी कार्यालय आहे ते काढून टाकणे गार्डरूम आहे होमकुंडाच्या असतात इतर ज्या काही म्हणजे ज्या असंयुक्तिक बांधकामे ज्याला म्हणतो का जेवढे धरून नाही के है। आ, तो है तो है। तो ते काढून टाकण्याचा हा तिसरा टप्पा आहे त्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये अभिषेक हॉल जतन होत दुरुस्ती त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा फुकोजी गोवांचा जो मठ आहे तो सुद्धा त्याचा एरिया आपण वाढवणार आहे तो आपल्या मंदिराच्या एरियामध्ये येणार त्याचबरोबर जो अभिषेकाचा जो हॉल आहे तो सुद्धा पाडून त्या ठिकाणी आपला जो मंदिराचा एरिया तो विस्तीर्ण होणार एक्सपांड होणार आहे त्यानंतर आपल्या ज्या ओवर्या असतील त्या जी काय बाउंड्री असेल आपल्या आउटर बाउंड्री तिकडे जाणार आहे त्यानंतर संवाद जो बाहेर आहे त्यासाठी मंदिराला लागणार उद्धव आपण जो त्यासाठी लिफ्ट आहे त्याच्यासाठी दोन लिफ्ट ज्या आहेत त्या आपण जो आता बावा मठ आहे त्या बाजूने दोन स्पेशल लिफ्ट पॉवर वाले जे लिफ्ट आहे ते तिकडे असतील आणि अजून एक अॅडिशनल लिफ्ट जे आपलं जे नवीन महाद्वार होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा एक रॅम्प असणार आहे ते पूर्ण एक व्यवस्था असणार अशा दोन रोखां आपल्या अपंगाने वाढणार तसा आपल्याकडे लिफ्टची व्यवस्थाच नाही त्यामुळं जे आपण मठाच्या साईडने जे करणार आहे तिथून डायरेक्ट भाविकांना डायरेक्ट आपला जो मंदिराचा फ्लोअर आहे फ्लोरोच एंट्री भेटणार ते दोन ते चढतील आणि त्याचं दुसरं द्वार असेल त्या मंदिराच्या आपल्या ह्याच्यामध्ये उघडणार तर साधारणतः सर्व जे मंदिर असले सर्व पुजारी मंडळ महंत आपले सर्व इतर सर्व छोटे छोटे मंदिर आहेत आणि बरेचसे आज लोक आले होते त्यांना आम्ही कशा कशा टप्प्यानं आपण काम करणार आहे आणि साधारणतः त्याचं काल काय असेल म्हणजे दूरदर्शनाचं असेल तर सुरुवातीला आपण बाहेरचे मंदिर आहेत त्याचं घेणार आहे मुख्य मंदिराचं काम जे आहे ते दरशा आपल्या लोकांनी सजेशन असं दिले की मुख्य मंदिराच्या समोरचे जे दरवाजे आहेत ते दर्वाजा दोन दरवाजे आणि पलंगापास दरवाजा ते जर सुरुवातीला घेतले तर आपल्याला दोन एक्झिट नव्याला प्राप्त होतील आणि काम होईल मंडपांचं समोरचा भावानी शंकराचा समोरचा मंडप असेल तर ते आपल्या करायला वेळ मिळू शकेल तर ते काम आम्ही पहिल्यांदा घेण्याची सूचना त्यांना दिली आता आम्ही त्या ठिकाणी घेऊन ते काम प्रामुख्याने मार्च पर्यंतच हे दोन जे एक्झिट जो बाजूला जे खिडकी आहे तिथून एक एक्झिट होईल त्याच्यामुळे आपली अभिषेकाची लाईन असते इझिली क्लिअर होईल दुसरी है। जी आपला दोघीचा पलंग आहे तो थोडासा शिफ्ट करून तिथून जर आपल्याला एक्झिट करता येईल आपल्याला मार्च एंड पर्यंत ही दोन्ही कामं पूर्ण करण्यासाठी त्यांना सूचना दिली आहे आणि त्याचबरोबर आम्ही टप्पा दोन मध्ये आपला जो प्लॅन बी ज्याला म्हणलेला आहे साधारणतः ज्याच्यामध्ये पूर्ण सभामंडप आहे आणि इतर जे सोयी सुविधा आपल्याला अपेक्षित आहे तर त्या सुद्धा आपण आता वॉर रूमला आता मागच्या आठवड्यामध्ये इलेक्शनचा काय होता त्याच्यामध्ये आम्हाला पुन्हा विचारणा केली गेली तो आपल्याला तो प्रोजेक्ट आहे लवकरच आपल्याला जे ड्रॉइंग्स आहेत एस्टिमेट्स आहेत ते सगळे आपण सादर केलेले आहेत आणि मॉडेल लवकरच जसं नवीन सरकार होईल त्यानंतर आपल्याला बोलून दोन चार महिन्यामध्ये आपल्याला त्याला सुद्धा मान्यता मिळण्याची हे केलेली आहे त्याचबरोबर एक पाच सात सत्तर घरं जे याच्यामध्ये जाणार आहेत अतिशय चांगल्या पद्धतीचं जेशन करावं लागेल त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये त्यांना इकॉनॉमिक लॉस होऊ नये त्यासाठी अतिशय चांगलं पॅकेज देण्यासाठी आम्ही समितीपर्यंत बनवलेलं लवकरच समिती आम्हाला अहवाल देईल त्यानंतर सुद्धा आम्ही लोकांपर्यंत ते पोहोचू ते सुद्धा अँगल सांगितले तो कंपनं सुद्धा आपण आपला जो दोन हजार कोटीचा कंपन्यांना ते कॉम्पाऊन आपण ठेवलेला आहे ऋतु आणि कुठल्याही टप्प्यावर सर्व टप्प्यावर लोकांना सांगितले की की जे कोणी संबंधित लोक आहेत जे नागरिक असतील जे घर जाणार आहेत पुजारी आहेत त्यांना प्रत्येक टप्प्यावर त्यांना इन्वॉल्व्ह केलं जाणार आहे आणि त्यांच्या सजेशननुसार का बऱ्याच फक्त यात एवढं असं होणार की जेव्हा मध्ये काम सुरू होणार आहे तर बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी आपल्या भाविकांच्या असतील किंवा पुजाऱ्यांच्या असतील तर त्याला आपल्याला कमी जास्त ड्युरेशन कमी जास्त करावं लागू शकतो संख्या कमी जास्त करावं लागू शकतो फक्त एवढं की त्यांना त्यांना विनंती पण केली की याच्यामध्ये आपले सजेशन द्यावे आणि वेळोवेळी जे काम सुरू होईल तुम्हाला बऱ्याच वेळा सो बऱ्याचशा लोकांना काही अडचणी आहे समजा वेगवेगळ्या अडचणी येतात इतर वेळेला काय अडचणी येतात नवरात्रामध्ये काय अडचण येतात हा संबंधित कंत्राटदार आरटीवेळी डिपार्टमेंट आणि आमचं प्रशासन लक्षात आणून द्यावे आणि त्यांचे सजेशन वेळच्या वेळी आम्हाला द्यावे आज साधारणतः